नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज. भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या अधिवेशनाच्या समारोप प्रसंगी म्हणजे आज रविवारी दुपारी 4 वाजता कस्तुरचंद पार्क इथे विजय संकल्प सभेचं आयोजन करण्यात आलंय. स्वाईन फ्लू झाल्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष Amit Shah हे या सभेला उपस्थित राहणार नाहीयेत. त्यांच्याऐवजी केंद्रीय गृहमंत्री Rajnath Singh यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमासाठी असणार आहे. आणि या सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री, जहाज बांधणी आणि जलसंपदा मंत्री नितीन गडकरी तसंच केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री थावरचंद गेहलोत, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित असतील. भाजपची मोर्चे बांधणी आहे ही 2019च्या निवडणुकांपूर्वी आणि विजय संकल्प सभा आज होणार आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. गजानन उमाटे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. गजानन, कुठे हा कार्यक्रम होतोय, होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असेल?
नक्कीच नागपुरातील कस्तुरचंद पार्कवर हा कार्यक्रम आहे आणि भाजपसाठी आगामी 2000 निवडणुकीच्या पूर्वी अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम विजय संकल्प रॅली म्हणता येईल. याचं कारण असं की भाजपला 2019 मध्ये सत्तेत यायचं असेल तर अनुसूचित जाती आणि जमातीची मतं जी आहेत ती मिळवणं गरजेचं आहे. त्यासाठीच या जाती अनुसूचित जातीतील कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यासाठी हे अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी आज साधारणतः 3 वाजता कस्तुरचंद पार्कवर ही सभा होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आहे आणि माजी अध्यक्ष केंद्रीय गृहमंत्री Rajnath Singh या ठिकाणी उपस्थित असणार आहे. म्हणून आगामी निवडणुकीसाठी काय रणनीती असेल आणि अनुसूचित जातीची जास्तीत जास्त मतं भाजपला कशी मिळेल यासाठी, कारण की अनुसूचित जातीची पारंपरिक मतं जी आहे ती काँग्रेसची आहे किंवा बसपा इतर स्थानिक पक्षांची आहे, ती भाजपकडे कशी जास्तीत जास्त वळवण्यात येईल याची रणनीती जी आहे ती संघभूमी नागपुरात ठरवण्यात आलेली आहे आणि त्यासाठीच हा विजय संकल्प रॅली जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते भाजपसाठी आणि प्रत्येक जातीवर आणि समाजावर भाजपचं लक्ष आहे, बारीकपणे नियोजन केलं जात आहे आणि त्यासाठीच हे जे अधिवेशन बोलावण्यात आलं होतं नागपुरात, राष्ट्रीय अधिवेशन.
बिलकुल गजानन, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे स्वाईन फ्लू झालाय म्हणून Amit Shah येणार नाहीत, मात्र ते येणार होते आणि त्यांच्याऐवजी आता Rajnath Singh या सभेला उपस्थित असतील. धन्यवाद तुम्ही दिलेले.